अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू. पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे, अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माता भगिनींनो, या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चांगली कामं होत आहेत. आपल्याला कल्पना आहे, केवळ बहिणींकरता नाही, भावांकरता देखील योजना आणली. 10,000 रुपयापर्यंत आता त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना सरकार पगार देणार आहे. आमच्या शेतकऱ्यांकरता योजना आणली, आमच्या शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता शेतकऱ्यांचं विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि एवढंच नाही, आम्ही 12,000 मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले. आता पुढच्या 2 वर्षानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा वीज मिळेल, कोणालाही रात्री शेतामध्ये जाऊन काम करावं लागणार नाही आणि ती देखील मोफत वीज मिळेल. हा प्रयत्न आपण या ठिकाणी सुरू केला आहे. आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला. मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आमचं सरकार पहिलं सरकार होतं ज्या सरकारने पेसाच्या संदर्भात निर्णय घेतला. आम्ही पेसा भरती सुरू केली, पेसा भरती पूर्ण केली. काही लोक कोर्टात गेले, आम्ही हायकोर्टामध्ये जिंकलो. हायकोर्टाने सांगितलं तुमची भरती बरोबर आहे. काही लोक सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने तिथे स्थगिती दिली. काळजी करू नका, पेसाचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात हेच सरकार या ठिकाणी सोडवेल. आणि ज्यांना पेसाच्या अंतर्गत निवड झालेली आहे, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आहोत. सोमवार मंगळवारी केस लागणार आहे. सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे, तुम्ही आम्हाला यांना भरतीचे नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी परवानगी द्या. ती परवानगी आम्ही मिळवणार आहोत आणि सुप्रीम कोर्टातनं परवानगी मिळवून आमची पेसा भरती देखील त्या ठिकाणी करणार आहोत. पण या निमित्ताने सांगितलं पाहिजे, पेसाचा कायदा लागू करणारही महायुतीचं सरकार आहे, पेसाच्या अंतर्गत नियुक्ती देणारही महायुतीचं सरकार आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीला त्या ठिकाणी संधी होती त्यावेळी त्यांनी कधीही पेसाचं काम केलं नाही. आणि म्हणून माझ्या आदिवासी बंधूंना देखील सांगतो आणि आमच्या मुलांना देखील सांगतो, तुमची चिंता आम्हाला आहे. काहीही झालं तरी तुम्हाला उघड्यावर आम्ही पडू देणार नाही. त्याकरता जंग जंग पछाडावं लागलं तरी देखील आम्ही पछाडू, पण आमच्या आदिवासींना त्या ठिकाणी पेसा भरतीचा फायदा हा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट या ठिकाणी देत आहेत. आता आमच्या ताई त्या दिवशी एक म्हणाल्या, माझी सुरक्षा काढून घ्या आणि तुम्ही मुलींना सुरक्षा द्या. मला त्यांना सवाल विचारावा असा वाटतो, मागच्या काळामध्ये निर्भया पथकाच्या गाड्या यांनी स्वतःच्या सुरक्षिततेमध्ये लावल्या, त्यावेळी यांना महिलांची सुरक्षितता आठवली नाही. ज्या गाड्या निर्भया पथकाच्या होत्या, महिला सुरक्षिततेच्या होत्या, त्या या महाविकास आघाडीच्या काळामध्ये ताई तुमच्या सुरक्षेमध्ये लागल्या होत्या, त्याचा तुम्ही कधी विचार केला नाही. अशा प्रकारचं राजकारण अलीकडच्या काळामध्ये हे लोक काय म्हणतात, काल यांचे एक नेते त्या ठिकाणी पुण्यामध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांनी एमपीएससीचं आंदोलन सोडवलं, एक नेते यांचे म्हणाले बांगलादेश सारखी स्थिती होईल, एक यांच्या सोलापूरच्या नेत्या म्हणाल्या बांगलादेश सारखी आम्ही स्थिती करू. अरे हा भारत आहे, या भारताला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलाय आणि हे संविधान एवढं ताकदवर आहे, कोणाचेही मनसुबे असले तरी बांगलादेश सारखी स्थिती या देशामध्ये कोणाचा बाप करू शकत नाही. कारण आमचं संविधान हे इतकं महान संविधान आहे की तुमचे मनसुबे जरी या ठिकाणी मार्शल लॉ आणण्याचे असले तरी देखील ते या ठिकाणी तुम्ही आणू शकणार नाही. आमचं संविधान मजबूत आहे. पण बंधू भगिनींनो, या महाराष्ट्रामध्ये काही लोक अराजक पसरवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना मी सांगतो लक्षात ठेवा, सरकार येतात जातात, पण अशा प्रकारे केवळ मतांकरता तुम्ही जर अराजक तयार करणार असाल तर महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना एवढीच विनंती आहे, तुमचा आशीर्वाद या भावांच्या पाठीशी असू द्या. कोणीही समोर आलं तरी तुमच्या भल्याकरता त्यांच्याशी लढण्याची क्षमता तुमचा आशीर्वाद आम्हाला देईल आणि म्हणून तुमचा आशीर्वाद या ठिकाणी मागतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय.